श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे महाशिवरात्रि आणि आपण महाशिवरात्रीचा उपवास करत असतो, व्रत करत असतो आणि हा जो उपवास आहे तर तो दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सोडला जातो. परंतु काही चुका या आपल्याला उपवास सोडताना करायच्या नाहीत. आपण हे व्रत करताना, उपवास करताना काही नियमांचं पालन करत असतो, त्याप्रमाणेच उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियम पाळणे हे गरजेचे असते. आणि जर आपल्याकडून नकळतपणे काही चुका झाल्या तर आपण जे व्रत केलेले आहे, उपवास केलेले आहे, उपासना, साधना, पूजा केलेली आहे तर त्याचे आपल्याला काहीही फळ मिळणार नाही आणि आपल्याला उपवास व्रत करून काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे आपण ज्याप्रमाणे उपवासाचे नियम पाळतो त्याप्रमाणेच उपवास सोडताना सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायलाच हव्यात. तर या कोणत्या चुका आहेत ज्या आपण करू नयेत, त्याप्रमाणेच उपवास काय खाऊन सोडावा आणि कोणते पदार्थ आपण या दिवशी खाऊ नयेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअरसुद्धा नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण हे पाहूया की महाशिवरात्रीचा उद्या उपवास सोडला जातो, परंतु उपवास सोडण्याची वेळ काय असणार आहे. तर बघा, उद्या सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत तुम्ही उपवास सोडू शकता. शक्यतो प्रत्येकजण सकाळीच उपवास सोडतात, परंतु काही कारणाने तुम्हाला सकाळी जरी उपवास सोडणे शक्य झाले नाही तरी तुम्ही दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत म्हणजे साडेतीनपर्यंत हा उपवास सोडू शकता. आता हा उपवास सोडताना तुम्हाला काही नियम तर हे पाळायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आंघोळ न करता हा उपवास सोडायचा नाही. बरेच जण काय करतात, आदल्या दिवशी उपवास करतात, दुसऱ्या दिवशी उठतात आणि सकाळी लगेचच आंघोळ न करता चहा बिस्किट वगैरे खातात आणि उपवास सोडतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. आपल्याला आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून त्यानंतर आपल्याला महादेवांची पूजासुद्धा करायची आहे, कारण हे महाशिवरात्रीचं व्रत आहे, उपवास आहे, तर हा उपवास आपण शिवांची पूजा केल्यानंतरच सोडायचा असतो. त्यामुळे लक्षात घ्या, आंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, त्यानंतर पूजा करा आणि यानंतरच हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता हा उपवास सोडताना अगोदर हे पाहूया की आपण कोणती गोष्ट खाऊन हा उपवास सोडायचा आहे. बऱ्याच भागातल्या पद्धती वेगवेगळ्या असतात, परंतु महाशिवरात्रीचा उपवास हा दही भात खाऊन सोडला जातो. यासोबत तुम्ही इतर पदार्थसुद्धा बनवू शकता. सात्विक पदार्थ आपल्याला बनवायचे आहेत, सात्विक आहार आपल्याला या दिवशी घ्यायचा आहे. परंतु सुरुवातीला तुम्ही जेव्हा उपवास सोडायला बसाल तर त्यावेळेला तुम्ही एक चार घास दही भाताचे खा आणि त्यानंतर तुम्ही इतर गोष्टी जरी खाल्ल्या तरी चालतील, परंतु काही गोष्टी ह्या आपल्याला खायच्या नाहीत, तर हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर बघा, उपवास सोडताना तुम्हाला दही भात खाऊनच तो सोडायचा आहे. आता कोणत्या गोष्टी आपल्याला खायच्या नाहीत आणि यानंतर उपवास सोडताना अजून काही नियम पाळायचे आहेत, तर आपल्याला उपवास सोडण्यासाठी कांदा, लसूण या गोष्टी खायच्या नाहीत, वांग खायचं नाही, मसूर, तूर या गोष्टीसुद्धा खायच्या नाहीत, म्हणजे तामसिक अन्न, तसेच तळलेले पदार्थसुद्धा खायचे नाहीत. उपवासामुळे काय झालेलं असतं, आपल्या शरीराला आपण कमी अन्न दिलेलं असतं, त्यामुळे तळलेले पदार्थसुद्धा खायचे नाहीत. तामसिक पदार्थ जे कांदा, लसूण वगैरे आहेत ते सुद्धा वर्ज्य करायचे आहेत. प्रामुख्याने मांसाहारसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा नाही. अगदी तुम्ही उपवास सोडला आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की उपवास सोडल्यानंतर आम्ही संध्याकाळी मांसाहार करू, परंतु असं करू नका. काही विशेष दिवस जे असतात तर त्या तिथी जरी संपल्या तरी दिवसभर तो जो दिवस आहे तर त्या दिवसभरामध्ये त्या तिथीचा प्रभाव असतो, त्यामुळे आपल्याला मांसाहार हा सुद्धा करायचा नाही. त्यासोबतच मोहरीच्या तेलाचं सेवन करायचं नाही, म्हणजे तुम्ही जर जेवण बनवताना मोहरीचं तेल वापरत असाल तर हा जो उपवास आहे तर तो सोडण्यासाठी जे पदार्थ बनतात त्यासाठी आपल्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते वापरायचं नाही. उपवासामुळे आपल्या शरीराला प्रोटीनची गरज असते, त्यामुळे आपल्याला प्रोटीनयुक्त आहार घ्यायचा आहे, हलका आहार घ्यायचा आहे, ज्यामुळे आपल्या पचनशक्तीला काहीही नुकसान होणार नाही. आता उपवासाचे काही नियम आहेत, तर हे कोणते आहेत, तर बघा, उपवास सोडायला आपण बसल्यानंतर कोणाशीही विनाकारण बोलू नये. आपल्याला आपलं मन शांत ठेवायचं आहे, मनामध्ये महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि हा उपवास सोडायचा आहे. एकदा उपवास सोडायला तुम्ही बसल्यानंतर तुम्हाला मध्येच उठायचं नाही. उपवास सोडताना मध्येच आपण जर उठलं तर हे जे उपवास सोडण्याची पद्धत आहे तर ती पूर्ण चुकीची आहे किंवा आपल्याला व्रताचे फळ मिळत नाही, त्यामुळे मध्येच उठू नका. जरी तुमचा फोन वाजला किंवा काहीही झालं तरी उपवास सोडताना मध्येच उठायचं नाही. त्यानंतर आपल्याला उपवास सोडल्यानंतर तासभर तरी काहीही खाऊ पिऊ नये. तसं तर तुम्ही एकदाच पोटभर जेवायचं आहे आणि पूर्ण दिवसभर काहीही खायचं नाही. तुम्ही चहा वगैरे पिऊ शकता, परंतु ज्यांना हे जमत असेल त्यांनीच हे करावं की फक्त एकदाच जेवावं आणि ज्यांना खरंच गरज आहे पुन्हा जेवणाची तर ते पुन्हासुद्धा हलका आहार घेऊ शकतात. यानंतर बघा, तुम्हाला मोबाईलवरती बोलत किंवा टी व्ही बघत तर अशा प्रकारे सुद्धा हा उपवास सोडायचा नाही, कारण मध्येच या टी व्हीच्या किंवा मोबाईलच्या स्क्रीनवरती काही अशा निगेटिव्ह गोष्टी येतात की ज्यामुळे नकारात्मकता आपल्या मनामध्ये आणि शरीरामध्ये सुद्धा येऊ शकते, निर्माण होऊ शकते. म्हणून आपल्याला मोबाईलवरती बघत किंवा टी व्ही बघत हा उपवास सोडायचा नाही, तर शांत मनाने तो सोडायचा आहे. यानंतर उपवास सोडल्यावर तुम्हाला ताटामध्ये शिल्लक अन्न ठेवायचं नाही, म्हणजे भरपूर वाढून घेतलंय आणि आता मला बस झालं म्हणून उरलेलं अन्न फेकून द्यायचं, तर ही सुद्धा उपवास सोडण्याची चुकीची पद्धत आहे. यामुळे आपला जो उपवास आहे तर तो घडत नाही. जेवढं अन्न हवं आहे तर तेवढंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे आणि ताटामधलं पूर्ण जेवण आपल्याला संपवायचं आहे. यानंतर जे पदार्थ आपण उपवास सोडण्यासाठी बनवणार आहोत तर सर्वात अगोदर आपल्याला देवघरातील देवांना, महादेवांना याचा नैवेद्य दाखवायचा आहे, गाईला घास द्यायचा आहे आणि नंतरच उपवास सोडायचा आहे.
गाईला जर घास देणे तुम्हाला शक्य नसेल, जवळपास गोमाता नसेल तर ठीक आहे की तुम्ही फक्त देवघरातील देवांना, महादेवांना वगैरे नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. तर हे जे छोटे छोटे नियम आहेत तर ते तुम्हाला पाळायचे आहेत आणि हा महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे.